नमस्ते मॅडम.
नमस्ते.
आपलं नाव?
सुनीता शामराव साळुंखे. मी यावल कारकून आहे. मागासवर्ग कक्ष विभाग पुणे इथे कार्यरत.
ओके. आपल्याला डायबिटीज किती वर्षांपूर्वी झालं?
2023मध्ये झालं होतं आणि 6 महिने झालं होतं मला.
हं, हं, हं.
प्री डायबिटीस होता.
प्री डायबिटिक होता. ओके. आपली ट्रीटमेंट चालू केली तेव्हा 6.4 होता.
6 पॉईंट, हो, 6.4 होता.
हं, हं. हं.
6 महिने औषध घेतलं.
हं.
औषध घेतल्यानंतर 6 महिन्यात मला खूप चांगला रिझल्ट आला. माझं बऱ्यापैकी म्हणजे मला चक्कर पण येत होती, तेही कमी झाली आणि 6.8 4वरून 5 पॉईंटपर्यंत आला.
हं. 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 हं.
हो.
5.4 आहे आता HbA1c.
हो, 4.
Okay. आता काही त्रास होतोय का तुम्हाला?
आत्ता सध्या तर नाही होत.
Okay, okay. आधी तुम्हाला डायबिटीज झाला होता तेव्हा डोळ्यांना ब्लर पण दिसत होतं असं.
हो, थोडंसं दिसत होतं ब्लर.
हां, अशक्तपणाही जाणवत होता.
हो, अशक्तपणा.
तर आता काहीच नाही जाणवत आहे.
आता तसं काही जाणवत नाही.
हां. आता कुठली गोळी चालू आहे का?
नाही, अजिबात.
ओके. खूप खूप अभिनंदन तुमचं. हर्बाई Product घेतल्यामुळे तुम्ही डायबिटीज फ्री झालेला आहात.
Thank you. हो, डायबिटीज फ्री झालेलं आहे.
तुमच्या भविष्यातील हो.
खूप औषध छान आहे आणि ह्याचा सगळ्यांनाच उपयोग व्हावा अशी माझी पण इच्छा आहे.
Yes. Thank you so.